महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
व्याख्यानात टाळी वाजवायची टायमिंग त्यालाच जमते ज्याला सकाळी पार्लेजीचं बिस्किट चहामध्ये बुडवून अंगावर न पडता खाता येतं. ती सगळ्यात मोठी टाइम मॅनेजमेंट आहे. बिस्किट किती वेळमध्ये ठेवायचं हे बी कळलं पाहिजे. बरेच जण बिस्किट जास्त वेळ ठेवतात, पिकअप कधी उचलायचं कळत नाही आणि ते पिकअपचा टायमिंग हुकला की अर्ध पॅन्टीवर पडतंय आणि अर्ध कपात उडी हाणतंय आणि मग बायकोला म्हणते चमचा घे गाळ काढायचा. तसं झालं नाही पाहिजे. कारण सांगू का दादा, तुमची टाळ्यांची दाद ही अविनाश भारतीची जायदाद आहे, जायदाद, दुसरी जायदाद नाही. शाबास. आणि खरा दिवा कुठं लावावा? अरे वादळ वाऱ्याच्या विरोधात दिवा लावावा. माफ करा आई, मला खरं सांगा, तुळशी वृंदावनामध्ये दिवळी असते, दिवळीमध्ये दिवा असतो. दिव्या दिव्या दीपकार आणि कुंडल मोती हा शुभम करोती कल्याण. दिवा लावला जातो, दिव्याचा उजेड पडत नाही, पण दिवळी काळी झाल्याशिवाय राहत नाही. तिथं दिवा लावणं सोपं आहे, ऊन वादळ वाऱ्याच्या विरोधात दिवा लावणं कठीण आहे. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आदिलशाही नावाचं तुफान, निजामशाही नावाचं तुफान, मोगलशाही नावाचं तुफान या महाराष्ट्राच्या माती आणि या महाराष्ट्राच्या उरावर थैया थैया नाचत होतं ना, तेव्हा या महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630ला मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक दिवा लागला आणि त्या दिव्यानं तुमचं माझं आयुष्य सगळं प्रकाशमान केलं. त्या दिव्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि म्हणून हा विचारांचा दिवा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत, प्रतिकूल वातावरणात झालेला आहे. अरे शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदरच त्यांची सगळी नीती ठरलेली आहे. शिवाजी महाराज जन्माला येऊन काय करणार, इथपासून त्यांनी इथं काय केलं पाहिजे, हे सगळं नियोजन अगोदर ठरलेलं आहे. आणि ते ठरवलंय मासाहेब जिजाऊंनी, शाहूराजे भोसल्यांनी. म्हणून मायबापाच्या इच्छेचं स्वप्न, मायबापाच्या स्वप्नाची पूर्तता म्हणजे शिवचरित्र आहे. इथं बसलेल्या तरुण पोरांनी शिवचरित्रातला दुसरा आदर्श घेतला पाहिजे. मी पहिला आदर्श तुम्हाला सांगितला. पहिला आदर्श असा होता, स्वतःची भाकर स्वतः तयार करा. आणि दुसरा आदर्श लक्षात ठेवा, शिवचरित्रातला दुसरा आणि महत्त्वाचा आदर्श आहे तो म्हणजे आपल्या मायबापाची इच्छा पूर्ण करणं आणि त्यांना स्वप्न पाहिलेलं पूर्णत्वाकडे करून दाखवणं. हे छत्रपती शिवरायांच्या चरित्रातला दुसरा आदर्श आहे. हा दुसरा आदर्श आहे. आपल्या एक वाक्य आहे शिवचरित्रामध्ये, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. वाक्य आम्हाला आवडतं. वाक्याच्या रिंगटोन आल्या, वाक्याचे स्क्रीन सेवर आले, वाक्याचे वॉलपेपर आले, वाक्याचे बॅनर आले, वाक्य सगळीकडे चिटकिल्या गेलं. पण त्या वाक्याचा नीट जर अभ्यास केला ना तुम्ही, तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला सुद्धा आले नाहीत. त्याच्या अगोदर बुलढाणा जिल्हा, सिंदखेड राजा नगरी, लखोजी जाधवांचं घराणं आणि लखोजी जाधवांच्या घराण्यातली कन्या म्हणजे माझ्या मासाहेब जिजाऊ लग्न करून संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळला शहाजीराजेंसोबत नांदायला येतात.
दोघांचा संसार सुरू होतो. शहाजीराजे स्वारीला निघून जातात आणि काही दिवसांनी शहाजीराजे स्वारीवरनं परत येतात आणि मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजेंचा दोघाचा संवाद आहे. शहाजीराजेंना मासाहेब जिजाऊ विचारतात, काय झालं? आणि शहाजीराजे बोलते झाले, जिजा, आता आमचं इथं मन रमत नाही. आम्ही आमच्याच प्रदेशात गुलाम म्हणून जगतोय. आम्ही आमच्याच लोकांच्या विरोधात उभे आहोत. समोरचा कापला जाणारा पण आमचाच आहे आणि कापणारा पण आम्हीच आहोत. आपलेच लोक आपल्याच लोकांचं रक्त सांडतायत, हे काय आम्हाला सहन होत नाही. शहाजीराजे स्वारीला निघून गेले. या प्रश्नानं मासाहेब जिजाऊ मात्र अस्वस्थ झाल्या आणि मासाहेब जिजाऊंनी बरोबर बारकाईनं पाहिलं तर त्यांच्या लक्षात आलं, घटना खरी आहे. भोसलेच भोसल्यांच्या विरोधामध्ये तलवारी घेऊन उभे आहेत. कुणी यांच्या बाजूने लढतंय तर कुणी त्यांच्या बाजूने लढतंय, पण एकमेकाच्या समोर आल्याच्या नंतर आपलेच आपल्याच्या विरोधात उभे आहेत. त्यापेक्षा हे सगळे आपले लोक एकत्रित आले ना आणि इथं आपलं राज्य उभं केलं ना, तर सांडलेल्या रक्ताला किंमत प्राप्त होईल. शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर हे रयतेच राज्य व्हावं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं, ही मातोश्रींची इच्छा आहे. आणि ती मातोश्रींची इच्छा श्री छत्रपती शिवरायांनी पूर्ण केली. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. शिवाजी राजानं पूर्ण केली. जरा इतिहास वेगळा आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक करून फक्त स्वराज्याची शपथ नाही घेतली. अरे शहाजीराजे तिकडे सेनापती म्हणून काम करतायत आणि दुश्मनाच्या दरबारामध्ये शहाजीराजाचा अपमान होतो. शिवाजी महाराजांचं वय आहे 8 ते 9 वर्ष आणि शहाजीराजांचा झालेला अपमान शिवरायांच्या कानावर येतो आणि वयाच्या 16व्या वर्षी माझा राजा शपथ घेतो की माझ्या बापाचा तुम्ही अपमान केलाय ना, एक दिवस या महाराष्ट्राच्या मातीतून तुम्हाला हुडकावून लावल्याशिवाय राहणार नाही. अरे बापाच्या अपमानाचा बदला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आपल्या सगळ्यांना भूमिका माहिती आहे आणि जिजाऊ नसत्या तर स्वराज्यात उभं राहिलं नसतं. म्हणून तर लोक म्हणतात की जिजाऊ सारखी आई पाहिजे. छत्रपती शिवराय घडतात पण त्यासाठी जिजाऊ पाहिजे. आणि तुम्ही या जयंतीला मायमावल्या उपस्थित राहिलात ना, या संयोजकांचं खरं यश कशामध्ये असेल तर तुमचं 11 वर्षाचं यश एकाच गोष्टीमध्ये आहे की तुमच्या शिवजयंतीमध्ये महिलांचा सहभाग पुरुषांपेक्षाही जास्त आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे आणि ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि मी तर म्हणतो महिलांनी जयंतीकडे आलंच पाहिजे. तुम्ही एखाद्या वेळी एखादा सण करू नका, पण तुम्ही शिवाजी महाराजांची जयंती केली पाहिजे. आणि अशी वैचारिक असेल ती तर केलीच पाहिजे. मधल्या काळामध्ये जरा जयंतीचं बी स्वरूप बदललं होतं, म्हणून जयंतीमध्ये 2 टप्पे पडले होते गावागावात. म्हातारे कोतारे कीर्तन, म्हातारे कोतारे जयंतीकडे येत, पोरं कीर्तनाकडे जात नव्हते. आता माझा कीर्तनकार म्हणून उल्लेख केला मी, वाटत नाही पण हाय. कीर्तनकार म्हणले की लोकांच्या डोक्यात 3 गोष्टी. अच्छा टिप्पर आहे का? हे सगळे बघू लागले, म्हणलं काय आपण बघून घ्यावं. आता कधी तुम्ही टिप्पर बघितलंच नसेल ना. इकडे बघा, म्हाताऱ्या कोताऱ्याला जर जयंतीकडे चल म्हणलं ना, ते म्हातारा सरळ म्हणायचं, नको बाबा आला म्हणजे आवाजात आला, छातीत बळबळ निघाली तर आपल्याला कळायची नाही, लोकांनाही कळायची. पुढच्या वर्षी महाराजांची जयंती ना आपली पुण्यतिथी एकाच मंडपात व्हायची. नग नग नग. म्हातारे कोतारे जयंतीकडे येत नव्हते, पोरं सोरं सप्त्याकडे जात नव्हते. आणि मधल्या काळामध्ये या वैचारिक प्रबोधनामुळे क्रांती झाली आणि बदल झाला. आज आपल्या या जयंतीला वयोवृद्ध माणसं येत, तरणे पोरं येत, लहाने पोरं येत आणि मायमावल्याही उपस्थित आहेत. याच्या इतकी आनंदाची गोष्ट दुसरी कुठली. आणि का तुम्ही जयंतीकडे यायचं, का यायचं, का शिवरायांना तुम्ही मानायचं, त्याचं एकमेव कारण आहे. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवरायांना घेऊन मासाहेब जिजाऊ पुणे जिल्ह्यात गेल्या. तिथं गाढवाचा नांगर फिरला होता, प्रतिकात्मक स्वरूपात सोन्याचा नांगर फिरवला आणि सुरू झाली स्वराज्याची घोडदौड. छत्रपती शिवाजी महाराजांचं वय लहान आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ट्रेनिंग सुरू झाली. आत्ताच्या शब्दात काय ट्रेनिंग होती? कधी या दरीत जायचं, कधी त्या डोंगरावर जायचं, कधी या पर्वतावर चढायचं, कधी त्या खारीत जायचं, कधी त्या खाईत उतरायचं, कधी या डोंगरावरून त्या डोंगरावर, या दरीतून त्या दरीत, कधी या सगळीकडे फक्त फिरत होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज एके दिवशी थकून जिजाऊंना विचारतात, आऊसाहेब, आम्ही रोज उठतोय, रोज निघतोय, कधी या डोंगरावर, कधी या दरीत, कधी या खोऱ्यात, कधी हे काय चाललोय, असं किती दिवस चालायचं? आणि मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना पहिला मूलमंत्र दिला. मासाहेब जिजाऊ म्हणल्या, शिवबा, ज्या सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यावर तुम्ही आता फिरताय ना, त्या सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांसोबत चांगली ओळख करून घ्या, कारण एक दिवस शत्रूंपासून तुमचं रक्षण करण्याचं काम हाच सह्याद्री करणार आहे, दुसरं कुणीही करणार नाही. आणि इतिहासाचा पानं वाचा, प्रत्येक लढाईमध्ये शिवरायांना मदत करण्याचं काम सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांनी केलं. हे शिवरायांचं द्योतक आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं आहे. तुम्हाला माहीत असलेल्या गोष्टी सांगण्यापेक्षा मला वेगळं बोलायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा विस्तार मासाहेब जिजाऊंनी केला. म्हणून शांता शेळकेंची ती ओळ ते असं लिहितात, अभिमानानं सांगत असते बाई आहे, अभिमानानं सांगत असते बाई आहे, आणि युगकर्त्या त्या शिवबाची मी आई आहे. खरं तर त्या खलील जिब्रानचं एक वाक्य आहे साहेब, मला ते लय वाक्य आवडतं. ए पोरा, ए नीट बस, खुर्ची नीट कर, खुर्चीमुळे भले भले पालते झाले, तू नीट बस, तूच तूच ए तूच, हा तूच, ते असे दोन टंगडे वर करू नको खुर्चीचे, असं बस, सरळ बस, इकडे बघ माझ्याकडे. आता जर तुम्ही येडे चाळे केले तर समोर बोलून तुमचा बी सत्कार करेल आणि तुमच्या पप्पाचा बी सत्कार करेल मी. त्यामुळे आपल्या पप्पाचा जर सत्कार असा सत्कार होऊ द्यायचा नसेल तर 2 मिनिटं लक्ष द्या. आई, त्या खलील जिब्रानचं एक वाक्य, तो असं म्हणतो, जेव्हा दोन बाया एकमेकाला बोलतात ना तेव्हा त्या काहीच बोलत नाही. दोन स्त्रिया जेव्हा आपापसात बोलतात काहीच बोलत नाही. त्यांचं जास्तीत जास्त बोलणं काय असते माहिती का? साडीचं सूत चांगलं आहे आणि या कलरची सेम माझ्याकडे आहे, आणि तुझं सूत कसं काय खराब आहे. ह्याच्या पलीकडे ह्यांच्या काही गप्पाच नसतात. पण जेव्हा एक स्त्री समोर येऊन बोलते ना तेव्हा ती समस्त स्त्री जीवनाला प्रगट करत असते. ही स्त्रीच्या बोलण्याची ताकद आहे आणि ती ताकद पाहिली स्वराज्यानं.
कशी पाहिली? अरे तोरणा किल्ला ताब्यात घेतला, महाराज पुण्यामध्ये वापस गेले आणि मासाहेब जिजाऊंनी स्वराज्य वाढवण्याचं काम केलं. मासाहेब जिजाऊंनी गावागावात जाऊन बैठका घेतल्या. मासाहेब जिजाऊंनी गावागावात जाऊन आत्ताच्या भाषेत महिला मेळावे घेतले. गावागावात जावं, महिलांना एकत्रित करावं आणि त्या महिलांना म्हणावं, माझं पोरग तुमच्यासाठी लढतंय, माझ्या पोराच्या पाठीमागं तुमच्या पोराची ताकद उभी करा. स्वराज्य वाढवण्यामध्ये सिंहाचा वाटा मासाहेब जिजाऊंचा आहे. आणि आई, महिलांनी ठरवलं तर क्रांती होऊ शकते. आता तुमच्या गावात बचत गट असेल की? बोला, मी काय तुम्हाला काय कर्ज बिर्ज मागं नाही, आहे का नाही बचत गट दिशी? बरं जाऊ द्या, आता परिवर्तन थोडं बोलू का? एवढं एक बदल सांगू काय? गावात बदल झाला पाहिजे वाटतं का? सांगू का? तुमच्याकडे ते मकर संक्रांत झाली का? हे खेळतेत का इकडे मकर संक्रांत झाली का नाही? हां, मोकळं बोला, काही घाबरू नका. आणि मग तुमच्याकडे ते हळदी कुंकाचा कार्यक्रम असते का? एकमेकीच्या घरी जाऊन हळदी कुंकाचे असते का नाही? काय काय गोळा केलं सांगा बरं पटपट, सांगा ना पटपट. जाऊ दे, मी सांगतो आता, तुम्हाला सगळ्याला सांगायला वेळ नाही. मी तुमच्या घरी आलो नाही तरी सांगतो तुम्ही काय गोळा केले.